नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे व बीड जिल्ह्याचे पालकमंत्री व राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त थेरगाव परिसरात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते विठ्ठल उर्फ नाना काटे यांच्या मार्गदर्शनात सदर रक्तदान शिबिर संपन्न झाले. थेरगावमधील राष्ट्रवादी पक्षाचे माजी नगरसेवक कैलास बारणे मित्र परिवार, संतोष बारणे मित्र परिवार, प्रशांत सपकाळ मित्र परिवार, संभाजी बारणे मित्र परिवार, विशाल पवार मित्र परिवार, शरददादा बारणे मित्र परिवार, गोरक्षनाथ पाषाणकर मित्र परिवार यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या रक्तदान शिबिरात किमान 200 जणांनी आपले रक्तदान केले. या रक्तदान शिबिरास जनसेवा ब्लड सेंटर यांचे सहकार्य लाभले.
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज थेरगावमध्ये प्रभाग क्रमांक 23 व 24मध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सकाळी 10 वाजता कार्यक्रम सुरू झाला. त्यापर्यंत आत्तापर्यंत 70 ते 80 बॉटल रक्तदात्यांनी केलेले आहेत. तसेच आमचा अंदाज आहे 200 ते 250पर्यंत संध्याकाळी 5 वाजेपर्यंत होतील असा अंदाज आहे. प्रतिसाद चांगला भेटलेला आहे. विठ्ठल उर्फ नाना काटे यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. प्रशांत दिलीप सपकाळ मित्रपरिवार, कैलास बाबा बारणे मित्रपरिवार, गोरक्षनाथ पाषाणकर मित्रपरिवार, विशाल दादा पवार मित्रपरिवार, शरद दादा बारणे मित्रपरिवार तसेच संभाजी दादा बारणे व संतोष नागू बारणे मित्रपरिवार यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
नमस्कार. आज आपण महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच पुणे जिल्हा व बीड जिल्ह्याचे पालकमंत्री, अर्थमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त थेरगाव येथील प्रभाग क्रमांक 23 व 24 येथे प्रशांतभाऊ सपकाळ युथ फाउंडेशन तसेच नाना काटे युथ फाउंडेशन तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पिंपरी चिंचवड शहर तसेच राष्ट्रवादी युवक काँग्रेस यांच्या वतीने आज आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सकाळपासून एक चांगला प्रतिसाद भेटत आहे, यापुढे भेटत राहील अशी अपेक्षा तर आहेच. त्याच नंतर आम्ही 22 तारखेला साधारण सकाळी 10 वाजता वृक्षारोपणाचा एक कार्यक्रम घेणार आहोत. तरी आपल्या सर्वांना पण विनंती आहे की आपण त्या दिवशी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे.
आमचे दैवत राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आमचे नेते विठ्ठल उर्फ नाना काटे यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली थेरगाव येथे रक्तदान शिबिर आयोजित केले होते. या शिबिरामध्ये आम्ही स्वयंस्फूर्तीने रक्तदानामध्ये भाग घेतला, कारण दादा असतील किंवा नाना असतील यांचं समाजाप्रती असलेले योगदान आणि आपला सर्वांना माहीतच आहे आणि आपणही कुठेतरी खारीचा वाटा म्हणून या समाजकार्यात सहभागी व्हावे या उद्देशाने आम्ही ह्या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होऊन रक्तदान केलं. दरवर्षातून साधारणतः एकदा आम्ही रक्तदान करतो, कारण आपण कोविडचा काळ अनुभवलेला आहे. अगदी रक्त न मिळाल्यामुळे सुद्धा काही रुग्णांचे प्राण गेलेले आहेत आणि रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, कारण एक पिशवी रक्तदान म्हणजे कदाचित एखाद्या रुग्णाला ते जीवनदान ठरू शकतं. या उदात्त भावनेतून आम्ही या रक्तदानात सहभागी झालो. असेच समाजोपयोगी कार्यक्रम दादा असतील, नाना असतील यांच्या माध्यमातून उत्तरोत्तर होत जावो आणि आम्हाला देखील त्यामध्ये सहभागी होण्याचं भाग्य मिळो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि दादांना उदंड असं आयुष्य लाभो आणि दादांकडून समाजोपयोगी सत्कार्य असंच उत्तरोत्तर वाढत जावो. नानांचं देखील कार्यकाल असाच उत्तरोत्तर वाढत जावं अशी सदिच्छा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.